नमस्कार. आज आपण एका, काय म्हणतात त्याला, एका वेगळ्या अनुभवावर बोलणार आहोत, जो अनेकांना कुठेतरी जाणवतो, पण त्यावर फारसं बोललं जात नाही.
बरोबर.
तो अनुभव आहे आंतरिक जागृतीचा. आणि त्यामुळे आपल्या सामाजिक नात्यांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये जे बदल होतात, सूक्ष्म पण महत्वाचे.
अगदी.
म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या जास्त जवळ यायला लागते, तेव्हा ती नेहमीच्या गर्दीतून, त्या सामाजिक गोंधळातून थोडी बाजूला का होते? Alan Watts यांच्या विचारांमधून थोडी प्रेरणा घेऊया आणि ह्या प्रवासाचा अर्थ काय आहे हे जरा आज उलगडून पाहूया.
हो, आणि हा विषय खरंच महत्वाचा आहे, कारण वरवर पाहिलं तर हे वागणं कसं तुटकपणाचं वाटू शकतं, समाजापासून दूर जाणं वगैरे.
बरोबर, जणू काही ती व्यक्ती अँटीसोशल झाली आहे.
अगदी.
पण खरं तर हा एका मोठ्या आंतरिक बदलाचा बाहेरचा आविष्कार असतो. म्हणजे केवळ एकटेपणा म्हणून याकडे बघण्याऐवजी ह्या बदलामागे काय घडतंय, त्या अनुभवाचं स्वरूप काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे वरवरच्या निष्कर्षांपलीकडे जायचंय आपल्याला.
बरोबर. तोच प्रयत्न करूया.
तर मग सुरुवात कशी होते याची? ही जी आंतरिक समज वाढते, तेव्हा व्यक्तीच्या वागण्यात पहिला बदल काय दिसतो साधारणपणे?
हां, आपल्या सोर्सेसनुसार असं दिसतं की व्यक्ती हळूहळू त्या नेहमीच्या सामाजिक संवादांमधून बाहेर पडायला लागते.
म्हणजे?
कोणत्या प्रकारचे संवाद?
म्हणजे जिथे सतत पद, प्रतिष्ठा, कोण काय करतंय, कोण काय बोललं, किंवा त्या कधी न संपणाऱ्या तक्रारी.
अच्छा, गॉसिप, तक्रारी.
हो, जिथे हेच मुख्य विषय असतात, तिथे मग रस कमी होतो, इंटरेस्ट राहत नाही.
आणि यामागे काही तिरस्कार असतो का, की मला हे लोक आवडत नाहीत असं काही?
नाही नाही, तसं नाही. बहुतेक वेळा तिरस्कार नाही, तर एक प्रकारची स्पष्टता आलेली असते.
स्पष्टता कसली?
म्हणजे सामाजिक वागण्यातला, बोलण्यातला एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, नाटकीपणा.
एक परफॉर्मन्स.
ते जाणवायला लागतं.
परफॉर्मन्स म्हणजे दिखावा. दिखावा म्हणण्यापेक्षा ती एक गरज असते बघ. इतरांना काय आवडेल, कसं बोललं तर ते आपल्याला स्वीकारतील, याची एक नकळत चाललेली धडपड.
म्हणजे सतत दुसऱ्याच्या नजरेतून स्वतःकडे पाहणं.
अगदी. हे काही जाणीवपूर्वक केलेलं ढोंग नसतं नेहमी, पण जागृत व्हायला लागलेल्या व्यक्तीला ही ऊर्जा जाणवते, तिला ते स्पष्ट दिसतं.
अच्छा, म्हणजे जणू काही ती व्यक्ती त्या खेळातून आपोआप बाजूला होते.
बरोबर.
कारण तिला तो खेळ आता स्पष्ट दिसतोय.
बरोबर. ती ठरवून वेगळं नाही वागत, पण तिची सहजता, तिचा तो दिखाऊपणा टाळण्याचा प्रयत्न, तोच तिला इतरांपासून वेगळं करतो नकळत.
ही एक प्रकारे स्वतःच्या आत पाहण्याची सुरुवात म्हणायची का?
हो, अगदी. स्वतःला अधिक निरखून बघण्याची सुरुवात. आणि मग गरज कमी होते इतरांना इम्प्रेस करण्याची, त्यांच्याकडून कौतुकाची थाप मिळवण्याची.
आणि याचा परिणाम थेट नात्यांवर होतो मग.
होतोच. मग जाणवायला लागतं की अरे, आपली कितीतरी नाती, सामाजिक संबंध हे खरं तर मनापासून जोडलेले नाहीयेत. ते कशावर टिकलेत? तर सवय, सोय.
किंवा एकत्र येऊन इतरांबद्दल बोलायला, तक्रारी करायला एक समान धागा मिळतो म्हणून.
बरोबर.
किंवा अनेकदा न तपासलेल्या, गृहीत धरलेल्या विचारांवर आधारलेले असतात. पूर्वी कदाचित तीच व्यक्ती या सगळ्याचा भाग असेल, पण आता तिला हा सगळा कोलाहल, हा गोंधळ म्हणजे नुसता नॉईज वाटतो.
अनावश्यक वाटतो. जसं काही रेडिओचं स्टेशन बदलून शांत चॅनल लावावं तसं काहीसं.
अगदी तसंच. आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण इथे त्या व्यक्तीची एक्सटर्नल व्हॅलिडेशनची गरज कमी होते.
बाह्य मान्यतेची.
हो, म्हणजे इतरांनी आपल्या म्हणण्याला हो म्हणावं, आपल्या भावनांना समजून घ्यावं किंवा आपल्याला सतत आश्वासन द्यावं, ही अपेक्षा गळून पडते.
आणि गंमत म्हणजे जेव्हा स्वतःची ही गरज कमी होते,
तेव्हा इतरांची याच गोष्टींवरची निर्भरता अधिक स्पष्ट दिसायला लागते.
अच्छा, म्हणजे आपल्याला दिसतं की लोक कसे एकमेकांवर अवलंबून आहेत या मान्यतेसाठी.
हो, दिसतं की अनेक नाती फक्त एकमेकांना भावनिक आधार देण्यासाठी किंवा आपापल्या असुरक्षिततेला तात्पुरतं झाकण्यासाठी टिकून आहेत, असं म्हणायला हरकत नाही.
पण मग ती व्यक्ती सहानुभूती ठेवत नाही का अजिबात?
नाही नाही, तसं नाही. सहानुभूती असू शकते, लोकांबद्दल काळजी वाटू शकते, पण ती त्या जुन्या दिखाऊ किंवा केवळ सवयीने चाललेल्या देवाणघेवाणीत, त्या खेळात सहभागी होत नाही.
आणि मग इथे एक मोठा प्रश्न येतो मनात.
कोणता?
की जर हे वरवरचे संबंध नकोसे झाले, तर मग खरी जोडणी, खरं कनेक्शन म्हणजे काय? त्याची व्याख्याच बदलते मग त्या व्यक्तीसाठी.
अगदी, व्याख्याच बदलते.
आता ही व्यक्ती तर स्वतःमध्ये बदल अनुभवती आहे, पण बाहेरच्या जगाला, तिच्या रोजच्या संपर्कातल्या लोकांना ती कशी दिसते? कारण ती पूर्वीसारखी वागत नाहीये, प्रतिसाद देत नाहीये.
हा एक इंटरेस्टिंग भाग आहे. आपल्या स्रोतांनुसार इतरांना ही व्यक्ती कदाचित जास्त दूरची वाटते, डिस्टंट.
दूरची.
हो, किंवा खूप शांत झालेली, कधीकधी तर अगम्य, म्हणजे काय चाललंय हिच्या मनात कळतच नाही असं, किंवा भीतीदायक सुद्धा वाटू शकतं.
भीतीदायक हे जरा विचित्र आहे.
वाटू शकतं, कारण लोकांना सवयीच्या चौकटी आवडतात आणि जेव्हा एखादी व्यक्ती त्या चौकटीत बसत नाही,
इतरांनी तिच्यासाठी ठरवलेल्या भूमिकेत वावरत नाही.
बरोबर, किंवा त्यांच्या अपेक्षा आणि मूल्यांचं प्रतिबिंब बनत नाही, तेव्हा लोकांना अस्वस्थ वाटतं. त्यांना तो बदल स्वीकारायला जड जातो.
याचं मूळ कारण काय असेल?
कदाचित हे की ती व्यक्ती आता कोणाला प्रभावित करण्याचा आटापिटा करत नाही. उगाच गोड बोलणं, खोटं कौतुक करणं किंवा इतरांना चांगलं वाटावं म्हणून स्वतःच्या मतांना, भावनांना मुरुड घालणं, हे ती टाळते.
तिची आंतरिक शांतता आणि स्थिरता ही आता इतरांच्या मान्यतेवर अवलंबून नाहीये.
अगदी. आणि हेच हेच इतरांना गोंधळात टाकतं. लोकांना अशा व्यक्तींची सवय असते जे त्यांच्यात मिसळून जातात, त्यांच्या होमध्ये हो मिळवतात. जेव्हा कोणी असं करत नाही,
तेव्हा त्यांना ती व्यक्ती एक आव्हान वाटते किंवा अनाकलनीय.
हो ना? ते म्हणतात, तू खूप बदलला आहेस, बदलली आहेस. पण त्याचा छुपा अर्थ अनेकदा काय असतो की तू आता आमच्या सोयीनुसार वागत नाहीयेस.
अच्छा, हा त्यांच्या अपेक्षाभंगाचा प्रतिसाद असतो एक प्रकारे.
अगदी.
आणि मग ह्याच प्रवासात एक महत्वाचा टप्पा येतो, तो म्हणजे एकांताचा.
आता सामान्यपणे आपण एकांत किंवा एकटेपणाकडे कसं बघतो?
नकारात्मक दृष्टीने बघितलं जातं बऱ्याचदा.
हो, म्हणजे जणू काही मित्र नसणं किंवा जीवनात काही उद्देश नसणं किंवा समाजाने टाकून दिलेलं असणं, असं काहीतरी.
बरोबर. पण या आंतरिक प्रवासातल्या व्यक्तीसाठी एकांताचा अनुभव खूप वेगळा असतो.
कसा?
स्रोतांमधून हे स्पष्ट होतं की ही व्यक्ती शांततेत स्वतःच्या संगतीत रमायला शिकते. तिला एकटं असण्याचा कंटाळा येत नाही.
कंटाळा नाही.
नाही. उलट त्यात एक प्रकारचा दिलासा मिळतो. एक शांतता जाणवते, कामनेस. तो रिकामा वेळ नसतो तिच्यासाठी.
मग काय असतो तो?
तो स्वतःला अधिक स्पष्टपणे पाहण्याचा, ऐकण्याचा वेळ असतो.
म्हणजे हा एकांत म्हणजे पोकळी नाही, तर एक संधी आहे. स्वतःला कोणत्याही बाह्य प्रभावाशिवाय, कोणत्याही भूमिकेशिवाय पाहण्याची संधी.
अगदी बरोबर. तिथे तुम्हाला कोणाला खुश करायचं नाहीये, कोणती इमेज जपायची नाहीये. या निरपेक्ष शांततेतच स्वतःच्या विचारांची, भावनांची स्पष्टता वाढते, क्लॅरिटी येते.
आणि आंतरिक शक्तीचा अनुभव येतो असंही म्हटलंय.
हो. आणि गंमत म्हणजे ज्या शांततेपासून, ज्या स्तब्धतेपासून बहुतेक लोक पळ काढतात, सतत काहीतरी करून, कुठेतरी जाऊन, कारण ती त्यांना अस्वस्थ करते. त्याच शांततेत या व्यक्तीला खरी विश्रांती, खरी शांती सापडते. पीस हा स्वतःच्या केंद्राशी जोडल्या जाण्याचा मार्ग बनतो.
याचा परिणाम मग सामाजिक वागणुकीवर पण होतो असणार.
नक्कीच.
म्हणजे जे अनेक अलिखित नियम असतात समाजात वावरण्याचे.
हां, कोणते?
जसं की केवळ सलोखा टिकवण्यासाठी एखाद्या गोष्टीशी सहमत होणं जी आपल्याला पटलेली नाहीये.
अच्छा.
किंवा समोरच्याला बरं वाटावं म्हणून अर्धसत्य बोलणं किंवा अवघड पण महत्त्वाच्या विषयांना टाळणं.
हो हो, हे सगळं हळूहळू कमी होतं, थांबतं बऱ्याचदा.
आणि ही वाढलेली स्पष्टता, हा प्रामाणिकपणा इतरांना मग अस्वस्थ करतो.
करतो ना, अनेकदा करतो. कारण बघ, अनेक सामाजिक संवाद हे नकळतपणे एका परस्पर सामंजस्यावर आधारलेले असतात.
कसलं सामंजस्य?
की आपण काही कठीण सत्यांना स्पर्श करायचा नाही, तू माझ्या धारणांना आव्हान देऊ नकोस, मी तुझ्या देत नाही, असे एक प्रकारचा छुपा करार असतो जणू.
अच्छा.
आणि जेव्हा ही व्यक्ती तो करार पाळत नाही,
तेव्हा ती काही भांडायला उठलेली नसते, पण तिचा तो थेट प्रामाणिक दृष्टिकोनच इतरांना बोचतो.
आणि मग वरवरचे संबंध ताणले जातात किंवा तुटतात सुद्धा.
हो, कारण त्या नात्याचा पायाच मुळात भक्कम नसतो. तो केवळ सोयीवर किंवा सवयीवर आधारलेला असतो.
यातूनच मग पुढचा टप्पा येतो का, तो म्हणजे गरजा कमी होण्याचा. बरोबर. हे जाणवायला लागतं की भावनिक, सामाजिक आणि अगदी बौद्धिक पातळीवर सुद्धा सतत बाहेरून काहीतरी मिळवण्याची गरज कमी होते.
म्हणजे कोणती गरज?
म्हणजे सतत लोकांमध्ये राहूनच आपली ओळख टिकते किंवा इतरांकडून व्हॅलिडेशन मिळाल्यावरच आपल्याला बरं वाटतं, ही भावना क्षीण होते, कमी होते.
आयुष्य त्यामुळे अधिक शांत होतं, कमी धावपळीचं होतं.
होऊ शकतं.
सामाजिक कार्यक्रमांना जाणं, लोकांशी भेटणं हे गरजेऐवजी एक ऐच्छिक निवड वाटू लागते, चॉईस.
म्हणजे जबरदस्ती नाही वाटत.
नाही. हा एक इंटरेस्टिंग पॅराडॉक्स आहे बघ. जशी आंतरिक स्पष्टता आणि समाधान वाढतं, तसं बाह्य जगावरचं अवलंबित्व कमी होतं.
जगण्याला एक प्रकारची सहजता येते मग.
बरोबर. हा जगापासूनचा दुरावा नाहीये, तर कशातरी अधिक खऱ्या, अधिक टिकाऊ गोष्टीत, म्हणजे स्वतःच्या आंतरिक अनुभवात स्थिर होण्याचा प्रयत्न आहे तो. Settling into something more real.
आणि त्या अलिप्ततेत, त्या डिटॅचमेंटमध्ये एक प्रकारची खोली आणि स्वातंत्र्य सापडतं.
अगदी, जे सतत इतरांवर अवलंबून राहण्यात कधीच मिळत नाही.
सत्य आणि त्याची स्वीकृती.
हां.
एकदा का व्यक्तीला काही गोष्टी अधिक स्पष्टपणे दिसू लागतात, जसं की इतरांमधला तो दिखाऊ आत्मविश्वास, त्यांनी स्वतःसाठी आणि जगासाठी निर्माण केलेल्या भूमिका,
त्यांचे कधी न तपासलेले विश्वास, बिलीफ्स, जे केवळ परंपरेने किंवा सोयीने स्वीकारलेले असतात.
हो, हे सगळं दिसायला लागल्यावर ती व्यक्ती त्यात दिसणाऱ्या सत्याकडे डोळेझाक करू शकत नाही, नाही का?
नाही करू शकत. आणि मग समाजाची मान्यता मिळवण्यासाठी किंवा लोकांना खुश ठेवण्यासाठी त्या जाणवलेल्या सत्याशी तडजोड करण्याची इच्छा राहत नाही.
म्हणजे स्वतःच्या अनुभवावर, स्वतःच्या जाणीवेवर विश्वास ठेवणं जास्त महत्त्वाचं ठरतं.
बरोबर.
यासाठी कदाचित एकटं चालण्याची किंमत मोजावी लागली तरी चालेल, अशी तयारी येते.
हो, ती तयारी येते. एकटं चालणं किंवा इतरांपेक्षा वेगळं मत असणं हे आता शिक्षा वाटत नाही.
मग काय वाटतं?
तो स्वतःच्या प्रामाणिकपणाशी एकनिष्ठ राहण्याचा एक नैसर्गिक परिणाम वाटतो. जगाने आपल्याला समजून घ्यावं किंवा आपल्यासारखं व्हावं किंवा आपल्याला मान्यता द्यावी ही गरजच उरत नाही शेवटी.
ती व्यक्ती स्वतःच्या आंतरिक सत्यात आणि शांततेत समाधान मानते.
अगदी.
जरी तो मार्ग इतरांपेक्षा वेगळा असला तरी.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण हे पाहिलं की आंतरिक जागृतीचा हा जो प्रवास आहे, जो वरवर पाहता एकटेपणाचा किंवा सामाजिक दुराव्याचा वाटू शकतो, तो खरं तर एका वेगळ्या दिशेने जातोय. म्हणजे बाह्य मान्यतेच्या सततच्या गरजेतून सुटका आणि आंतरिक शांतता, स्पष्टता आणि अधिक खऱ्या प्रामाणिक संबंधांकडे जाण्याचा हा मार्ग आहे.
अगदी. हा एकांत नसून स्वतःच्या सत्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न आहे.
आणि याचा अर्थ जगाला नाकारणं असा नाहीये.
मुळीच नाही. उलट जगाशी असलेलं आपलं नातं एका नव्या, अधिक ऑथेंटिक पायावर उभं करणं आहे.
इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो शेवटी.
कोणता? की जेव्हा नातेसंबंधांमधून सोय, सवय आणि एकमेकांच्या दिखाऊपणाला आधार देण्याची गरज निघून जाते, तेव्हा जे उरतं ते खरं नातं असतं का? त्याची गुणवत्ता काय असते?
हां, खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
Alan Watts यांच्या विचारांवर आधारित या चिंतनातून श्रोत्यांना नक्कीच स्वतःच्या अनुभवांविषयी विचार करायला एक नवी दिशा मिळाली असेल अशी आशा आहे.
जर ही चर्चा तुम्हाला विचारांना चालना देणारी वाटली असेल, तर या प्रयत्नाला लाईक करून नक्की प्रोत्साहन द्या.
आणि हे विचार इतरांपर्यंत पोहोचावेत असं वाटत असेल तर शेअर करा.
आणि हो, अशाच सखोल विषयांवरील चर्चा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव कमेंट्समध्ये वाचायला आवडतील. कधी स्वतःच्या प्रवासात असे शांत आत डोकावणारे क्षण अनुभवले आहेत का? ते कसे होते? नक्की कळवा.
पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नव्या विचारासोबत.